सकाळची सुरुवात माझी चहापासूनच झाली. मग काय, चहा घेतला की मस्त वाटतं सकाळी.
आज दसऱ्यामुळे सगळीकडेच गडबड गडबड चालू आहे.
देवपूजा झाली.
आत्ता लागले पोळ्याला, पोळ्या चालू आहेत आत्ता. राडा पडला इकडं, आमटी आहे, तर पोळ्या चालू आहेत. अजून राडा पूर्ण आवरायचा आहे. सुट्टी असल्यामुळे आज निवांत. आता तर दोन झाल्यात पोळ्या, बाकी आहेत आणखीन बऱ्याच. आमटी उकळते, स्लो करते गॅस जरा. झालाय पूर्ण स्वयंपाक, किचन बिचन आवरून घेतल्या तिथं क्लिनिंग. हे बघा, फरशी वगैरे पुसून तिथं तिथं सामान लावणार, तिथं पूजा मांडायची,
तैनात है। सभी क्यूआरटी में लगभग 30 से 35 महिला पुलिसकर्मी हैं और जितने भी संवेदनशील हॉटस्पॉट्स हैं, जितने भी भीड़ भाड़ वाले इलाके हैं, उसमें लगातार पुलिस का प्रेजेंस है और इनका मूवमेंट, फुट पेट्रोलिंग लगातार जारी है.
तर मांडायची पूजा. कसं बाहेरचं वातावरण आहे बघा, सगळीकडे शांतता शांत आहे, मस्त आहे वातावरण. तीनच हार करून ठेवले त्यांनी.
अरे वाह, चिकन लॉलीपॉप. आंटी, मैं चिकन लॉलीपॉप ले लूं?
काय पिक्चर लावलाय. अशी झाली मी तयार, अजून मेकअप व्हायचा बाकी आहे. आता साडी वेअर केली, आता सगळं आवरायचं. आता इथून पुढं मग पूजेची तयारी करायची. सकाळपासून आवरणच चालू आहे माझं. तर ताट भरले मी आत्ताच, तयारी चालूच आहे. मांडते पूजा.
हाँ.
स्वराजच्या पप्पाला गाडी चालवायची.
लेकिन इसका मतलब ये नहीं कि तुम सबका कत्ल करते रहो. अल्लाह ताला ने एक शक्ति दी है, तेरे जैसी शक्ति को काबू में कर सकते नहीं. ये परिवार अल्लाह की कुर्बत के लिए मेरे पास आया है. मैं मेरा फर्ज जरूर निभाऊंगा. आजा. नहीं नहीं नहीं, बोतल के अंदर आ. नहीं आऊंगी. आजा इस बोतल के अंदर.
सेफ्टी के लिए पहन लो आसिफ, प्लीज. इनकी बात मान लो आसिफ, प्लीज.
आला का रे बाळा?
पाणी आणे.
कशाला ग्लास? पाणी धराय. एक खाली फोडायचं. हा, दोघांनी दोन फोडा. खाली एक, घराला एक, नीट एक. फोड पटकन.
पाणी आहे त्यात.
फोड तरी पटकन. हा, गेलं पाणी सगळं तिथंच वाया गेलं आणि ग्लास आणायला होतं.
वाव, तुझं पाणी.
सई.
पिऊ का?
काय करते आणखीन? हारच बनवते ही. किती वेळ बनवते आता काय माहिती.
आज पूनम की रात है.
जेवू आता, चला. हे का बसलाय तू वरी? उतर खाली जा.
जा बघा, तू नको काढू.
याला कसं बांधलंय रे? हे घरी असते.
हार तो मी बनवलाय. हा.
काय?
येड आहे का मी सही?
सही फोटो काढा.
फोड, दोन तुकडे कर, आपट जरा. उलटा धर, उलटा. हा, निघला निघला, फोड.
खड गए.
सगळी
कशाची?
परड्या भरायला जायचे, त्यासाठी चालू आहे सगळी तयारी. झालं, घरातले तर पूजा झाल्या सगळ्या आता.
चल ना मग, जाऊ ना.
चला ना, जाऊया.
चल, मिस्ट्रेसला बोलवतो.
त्यांच्या इकडूनच जायचंय, जात जात बाळा.
हा, मग चल ना. घेतोय ना मी गाडी घेतो ना.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. आज सोन्याचा दिवस आहे. हे बघा, हे भरपूर आणले आमच्या मिस्टरांनी सोनं. सकाळी बी कोणतर माणूस आलता ना ग स्वरा?
कोण?
गाडीला साहेब.
हा, ती गाडीच लॉक झाली.
होय.
लॉक झाली आणि चावी आत.
अरे.
मग मग खिडकीतून घ्यायची ना, खिडकीतून.
खिडकी ओपन केली असेल.
खिडकी पण बंद. मग काय केलं?
मती मंदा ग बस जरा.
चावी माणूस आलता, मग त्याने खोलली. तो फार मग कसली गेली. Off roading machine. हे म्हणजे तुम्ही आता हे व्हिडिओ टाकणार का तू? मग
पैसे देते.
हो. ओ देवी. पीओपीच आहे माहिती. तुळजापूर, अरे पीओपीचं मंदिर आहे रे, म्हणजे बनवले. अरे हा मग. उठत नसते वाटतं हे मंदिर. उठणार ना बघ, का नाही उठणार?
समोर जाऊन काय साईडला तर. मागं पण एक दोन.
नाही. सई, सई कुठे?
होती त्या प्लेट.
बस का बघ.
बस.
सई, तुला दूध का नको? दूध घ्या ना.
I don't like.
आवडत नाही त्या ढवळून घ्या आमटी जरा, मिक्स कर त्याला. रांगोळी काढली सईनी मस्त. रेडी व्हायला लागली बघा ना. आता साडी घातली, आता मेकअप व्हायचा आणि मग आमच्या सयाचा आवरायचं.
नाही, माझा मेकअप झाला.
हा, कवर बी लाव.